बातमी मात्र सविस्तर पाहूया. बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये पालिकेच्या शाळेमध्ये पालकांनी गोंधळ घातलेला आहे. शाळेमध्ये घेत असलेल्या हिंदी प्रार्थनेवरती पालकांनी आक्षेप घेतलेला आहे. शाळेतल्या प्रार्थनेवरती पालकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि शाळेबाहेर पालकांनी गोंधळ घातलाय. शाळेत घेत असलेल्या एका हिंदी प्रार्थनेवरती पालकांनी आक्षेप घेतलेला आहे. जाधववाडी येथील शाळेतील हा प्रकार आहे आणि शाळेसमोर नागरिकांनी गर्दी केली आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय कोल्हापूरमधील आहेत. कोल्हापूरमध्ये पालिकेच्या शाळेमध्ये पालकांनी गोंधळ घातलेला आहे आणि याचं कारण समोर आलेलं आहे ते म्हणजे शाळेमध्ये हिंदी प्रार्थनेवरून हा गोंधळ झालेला आहे. शाळेत घेत असलेल्या हिंदी प्रार्थनेवरती पालकांनी आक्षेप घेतलेला आहे आणि या गोंधळानंतर आता या ठिकाणी पोलीस फौजफाटा लावण्यात आलेला आहे. पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत. शाळेत घेत असलेल्या हिंदी प्रार्थनेवरती या ठिकाणच्या पालकांनी आक्षेप घेतलाय.
विशाल तरवर वो बीज जो पड़ा है, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है.
काल दिवसभर एक व्हिडिओ फिरत होता आणि या ठिकाणी जी सकाळची प्रार्थना चालते त्या प्रार्थनेमध्ये काही उर्दू शब्द आहेत आणि उर्दू प्रार्थना त्याला ऍड केलेली आहे. आणि हे ज्यावेळेला आम्हाला समजलं, इथल्या पालकांची तक्रार आहे म्हणून या ठिकाणी आल्यानंतर बघितलं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि आपल्याला लेखी दिलेलं आहे की आमच्या ट्रेनिंगमध्ये ही प्रार्थना घ्यायला सांगितलेलं आहे म्हणून तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे, आपण लेखी त्यांच्याकडे घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या एका विषयामुळे अनेक विषय या ठिकाणी उघडीस आले की ज्या दोन मुलांच्यात भांडण झालं म्हणून त्यांना संडास धुवायला लावलं.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कोल्हापूरहून अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, कधीचा प्रकार आहे, काय नेमका प्रकार आहे आणि पालकांनी शाळेमध्ये गोंधळ घातलेला आहे, या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत?
तेजस, गेल्या गेल्या चार दिवसापासून ह्या गाण्याचा व्हिडिओ सगळीकडे Kolhapur जिल्ह्यात व्हायरल होत होता. ज्या प्रकारे ही प्रार्थना म्हटली जाते त्या प्रार्थनेमध्ये खुदा खुदा हा चार वेळा वाक्य आहे आणि त्यावेळी हे निवडणुकीची कालावधी होता, त्यामुळे बऱ्याच जणांनी त्यावर दुर्लक्ष केलं. परंतु काही नागरिकांनी काल मतदानाच्या वेळाही सांगितलं की असं काहीतरी होते जाधववाडीमध्ये. त्यावेळा हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल सांगितलं होतं, परंतु ज्या वेळा हा आक्षेप घ्यायचा गोष्ट होती ती आज सकाळी पालकांनी तिने सांगितलं की तुम्ही आक्षेप घ्या. हिंदुत्ववादी संघटने अक्रम एकत्र आली आणि त्यांनी सांगितलं ते आपल्या हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आपल्यावर आहेत.
आपण काल गेला होता, आपल्याला कधी कळालं आणि कायचं कसं कळालं?
गेल्या दोन दिवसामध्ये हा सदरचा जे खुदाचा वापर असा शब्द असलेला या ठिकाणी त्या ठिकाणी रोज प्रार्थना घेतली जाते. काल दिवसभर व्हिडिओ बघितला, पण या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही लक्ष दिलं नव्हतं. पण काही पालक आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमले, जवळजवळ एक दोन तीनशे पालक जमले आणि याचा जाब विचारण्यासाठी मुख्याध्यापका या मुस्लिम समाजातल्या आहेत आणि त्यांनी ती ही प्रार्थना बाबा आम्ही आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवली जाते अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं. म्हणून त्यांच्याकडे आपण लेखीसुद्धा मागितलं, त्यांच्याकडे आज लेखी घेतलेलं आहे की ही प्रार्थना आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवली जाते. मग हे कुठल्या कायद्यामध्ये बसते की ज्यामध्ये आम्ही इंग्लिश शिकवायला बंद नाही, हिंदी शिकवायला बंद नाही, मराठी, पण अल्ला वगैरे हा उर्दू शब्द कुठून येतोय? आणि हा जाब विचारल्यानंतर अनेक पालकांना तिथं धक्कादायक घटना घडल्या की खुलासे मिळाले. काही पालकांचं तर एक असं म्हणणं आहे, दोन मुलांच्या मध्ये भांडण झालं आणि भांडण झाल्यानंतर त्या मुलाला संडास आणि बाथरूम धुवायला लावलं प्रश्न, म्हणजे इतकी वाईट प त्या त्या ठिकाणी घटना घडतात. त्याचप्रमाणे एका त्या शाळेमधल्या ड्रेस कोडला सुद्धा त्या ठिकाणी विरोध आहे. शनिवारी मुलींना स्कर्ट घातला जा जायला सांगतोय, त्या पालकांनी सरळ सांगितलं आम्ही शनिवारी मुलींना लावून देत नाही, आमच्या मुलींना स्कर्ट घालायला आम्ही देणार नाही. अशा पद्धतीच्या अनेक घटना. त्याच्यामध्ये एक तर घटना अशी घडली, शनिवारी सिव्हिल ड्रेस असतो, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी पोस्टर असलं, हे चित्र असलेलं क काय म्हणतात त्याला, ड्रेस घातला होता. तर तिथला ड्रेस तो ट्रॅकसूट त्या पाल त्या शिक्षकांनी त्यांना काढून उघडं उभा केलं मुलींच्या समोर. म्हणजे अशा प्रकारचं जर एखाद्या महानगरपालिकेच्या चांगल्या चाललेल्या शाळेमध्ये जर प्रकार घडत असतील तर ही अत्यंत निषेधार्थ आहे. आणि आपण तात्काळ माननीय आयुक्त साहेबांशी संपर्क साधलेला आहे आणि या संदर्भात सोमवारी बैठक लावून जे शिक्षक दोषी दोषी असतील त्यांना बडतर्फ ताबडतोब करावं अशी आपण मागणी केलेली आहे.
गेल्या आठ दिवसापासून हा व्हिडिओ बघितला तुम्ही, आठ दिवस तुम्ही का बोलला नव्हता आणि आजच का बोलला?
आम्ही आठ दिवसापूर्वी बोललो नाही म्हणजे उद्या प पत्रकार तुम्हीच म्हणायला पाहिजे म म्हटलं असता तर हे इलेक्शनसाठी हे के स्टंट करायला लागलेत म्हणून म्हणून आज आम्ही तिथलो तर त्या पालकांच्याकडनं आम्हाला समजलं की ट टिकली लावायची नाही, बांगड्या घालायच्या नाहीत, अष्टीगंध लावायचा नाही, असं म्हणजे त्यांच्यावर हॅरेसमेंट केली जाते, म्हणून त्याचा आज आम्ही जाब विचारायला गेलो.
गेल्या काही दिवसापासून Kolhapur जिल्ह्यामध्ये असे वेगवेगळे प्रकार घडतात, या शाळेबद्दल काय कारवाई व्हावी अशी शिक्षण अधिकाऱ्याकडे काय मागणी करणार का?
नाही, आम्ही आता सगळ्यांनी सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आपण शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून तसंच आयुक्तांना भेटून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना लवकर लवकर बडतर्फ करावं अशी आम्ही मागणी करणार आहोत सगळी.
तेजस पाहिलं असेल तर हिंदुत्ववादी संघटना असेल, सकल समाज, मराठा मराठा समाज असेल, या सर्वांनी आता आयुक्तांच्याकडे आणि सगळे म्हणजे प्रशासनाला सर्वांच्याकडे तक्रारीचा ओघ लावलेला आहे.
अगदी
यामध्ये आता प्रशासन काय कारवाई करते हे पाहणं गरजेचं आहे. तेजस.
अगदी त्यामुळे शाळेनं नेमकं ह्या सगळ्या प्रकारावरती काय खुलासा केलेला आहे हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.